Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी अपेक्षेप्रमाणे लामकानी गटाच्या धरतीताई निखिल देवरे यांची वर्णी लागली आहे. या पदासाठी धुळे व शिंदखेडा तालुक्यात चुरस होती. अखेर पक्षश्रेष्ठींनी धरतीताईंच्या नावावर शिक्कामोर्तब करत आज त्यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड आहे. आज दुपारी पीठासन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या सभेत औपचारिक घोषणा करण्यात आली. दरम्यान पक्षश्रेष्ठींकडून धरती देवरेंच्या नावावर शिक्कामोर्तब होताच समर्थकांनी जिल्हा परिषद आवारात जोरदार जल्लोष केला. तसेच घोषणाबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. धरतीताईंच्या रूपाने धुळे तालुक्याला सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. धुळे जिल्हा परिषदेत भाजपची सत्ता असून पहिल्या अडीच वर्षात डॉक्टर तुषार रंधे यांना संधी देण्यात आली होती. त्यानंतर पुढील अडीच वर्षासाठी अध्यक्षपद महिला प्रवर्गासाठी राखीव झाले. त्यात सुरुवातीला तेरा महिन्यासाठी फागणे गटाच्या अश्विनीताई पाटील यांना संधी देण्यात आली. चौदा डिसेंबरला अश्विनी पाटील यांनी राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होते. त्यामुळे या पदावर कोणाची वर्णी लागते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून होते. यासाठी धुळे तालुक्यात लामकानी गटाच्या धरती देवरे यांची वर्णी लागली आहे.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना वंदन करते आणि त्यांनी स्त्रियाच्या शिक्षणासाठी जे पाय उचलले होते आणि त्या दिवशीच्या दिवशी मला आज इथे हे मोठं पदभार मिळालं, त्याबद्दल मला खूप अभिनंदन होत आहे. सर्वप्रथम मी आपले माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आपले पालकमंत्री गिरीश भाऊ आणि खास करून उपस्थित असलेले विजयभाऊ चौधरी आणि राजू मामा आणि आपले सगळे नेते, खासदार, आमदार अ, सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, अमरीशभाई आणि अ, सगळेच प्रथम सगळे नेत्यांना सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते की त्यांनी मला एवढं मोठं पद दिलं, मला या पदासाठी अ, इथे आणलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते. आणि अ, जिल्हा परिषदच्या सदस्यांचा मी मी मनापासून अभिनंदन करते आणि धन्यवाद करते.
यावेळी कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष पाहायला मिळाला. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.